भाऊ।
कशी?
रोज काही रोय नी। हा, जन सरपंचन कोडो पडगो।
हा।
मग प्रत्येक मौते क्यो भाग लागो, पण बेटी तरी रोवच, जमाई तरी रोवच, भावकी तरी रोवच, पण येरवणा का रोय नी कला?
का रोय नी कला हो?
सरपंच वळख लिदो।
वा।
दी डोकरी जकोण रुवेळेन जारी।
हा वा।
आणि पटल्यार प्रेत हानूर तांडेर कडीन ले जा रे।
ले जा रे।
जन वो डोकरीन देख लिदो सरपंच, जन डोकरीन बोलाय, याडी तम कत जारी छो कला, बेटा हम रुविणेन जारी छा।
रुविणेन जारी छा।
पण तू एक वात पूछू कला, थांबो, तमेन रोज काई छ? 200 रुपया रोज।
200, तम 300 ले लो कला, चालो मग।
आपले तांडेम कलागो पटल्या मरगो छ, रोय सारू कलागो, रोजे दिया कलागो।
हाव तो।
रोजे दी।
हाव।
बस काय रोज दियो? 400 लो कलागो, दोई जणी कतरा आहे?
400।
800 रुपया।
रुपया।
सारी जण 300 रुपया जर नक्की मंदडापेक्षा 800 रुपया दे रोज, आणि रोज एक आधो घंटा।
दीदी ठणको तो।
दोई डोकरी निकळगी। ओ पटल्यान सवार मेले।
हा।
अन पटल्या केला याडी मोडून कला ठणको दशक। आजी वनूर विचार बदलगो।
उजी वाढन पगार लेरो।
बस, वो कच सरपंच भाऊ वरा। हमेन कलागो रोजेती पडे परोडे कला हमेन गुत्ता द कला।
एकलाच गुत्ता दे कला रोयरो।
मग कतरान गुत्ता लियो? वो केला 1300 रुपयान गुत्ता लिया।
हा।
बेन वेगो काई? हा, ठीक छे। अन काडी घुंगटो।
हा।
अन घुंगटे माईनो एक एक बोळ पाळी दी वो पटल्या साऊन देखे ना।
देखे ना।
अन रोई, देखो, गुत्तारो, गुत्ताच कसं एवढी आडियो?
हा, गुत्ताच।
हमार सामू खरपेन कसं गुत्ताई बी कसं।
एवढी गुत्ताई कसं?
हा, अब गुत्तारो खरपणो अन रोजदाणीर खरपणो जरा फरकच रसे नी।
फरक रसे।
अन आई गुत्तारो रोणो।
हा बा।
उदडा।
हा बा।
उदडा तर उदडा।
हा, उदडा।
मोडी ठणको। पटल्या मरगे।
वा वा।
पांड्या मरगे, देशा मरगे, सारी गाम मरगो, हमारो काई लेगे।
वा।
यासो गुत्ताती रवाडो मत। हा एकदम नाश पायवाळो छ।
जरूर।
धुळेम जायवाळो छ माय बाप। की आपोआप रोवणी आणू रे, असो वागन जावा, ई जीवन कतरी कामी लगावा। कामी
लगारो।
जीवन कामी लगालो।
दारुड्यार संगत मत करो, संतेर संगत करो। आप पियेनी, म आल्या आल्या पूछ लिदो।
हाव। एक स्वर्गच बापू।
कारण तो स्वर्गच। यात एकही मनक्या पियेनी कस।
हा, हा। निर्व्यसनी तांडोच महाराज।
मना हनु खरो पटो कोनी जन्म आल्या गाडी माईती उतरून चार मनक्यार पकड पकड मुंडो सुको, एकही गंधाय कोनी।
एकही गंधाय नी।
आचे मनक्या छे बापू।
एक
तमार कोटी कोटी धन्यवाद र।
वा।
हा, कामी लगावलो, छेळीर पिला कामी आवच।
हावनी।
गावडीर केरडा कामी आवच।
आवच।
बरोबर छ?
हावनी।
आणि आजी गावडीर केरडा कामी आवच, छेळीर पिला कामी आवच, कुकडीर पिला सदा कामी आवच, पण विचूर पिला कामी
आयेनी।
पण विचू सरीक जर जगन चल जाया, तो आई बेकामी चल जाय महाराज।
वा, वा।
कामी लगावा, कामी
लगाए रो।
जीवन कामी लगावो। मरणाआधी सावध व्हावे, आपले हित करून घ्यावे. मानवाची उत्तम काया, जन्म घालू नये वाया. कारण बळदेन का कोनी केला की बैलाची उत्तम काया, शेळीचा उत्तम काया, आणि मनुष्य फार सुंदर छ। हो। ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही, अरे भरला मायाचा बाजार जगामध्ये आपला कोणी नाही.
वा, वा।
माय बाप, काही सुंदर प्रकारे ते नरदेह मळो छ। हा, यात एखादी बळद आहे काही?
कळेनी।
कळेनी, कळेनी।
पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगती। माय बाप, बळद कराई आंघोळी किदोच काई? कराई टिळा? मासियो, तमार मा बेटा भेट गई। भाई हेणो बेटा मार याडी श्री गजो। हा, तम देखो नी आप कतरा मस्त कुकू लगान, मस्त आंघोळी फिंगोळी करन, साडी वगैरे वाल फिल वडन आमेली छ कोनी आता? भेसी आई काई आता? मग एकच दन दिटो बजरंग, हा। मार संग लक्ष दे।
हा बनी।
मग एकच दन दिटो भेसीर मेकअप।
वा वा।
मारकन येती भेसी।
हा वा।
छोडो, चैतेर मिनार।
हा बनी।
चरायन ले जाऊ के लागो। हाते माईती छुटीन डाया गाठी।
जरूर।
ये पाकतीन फरीन हानु काय ओलटी बका लागो यार, मेकअपच काय कोई। काई सुंदर, काई सुंदर नरदेह छ।
वा।
ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही। स्वर्गीचे अमर विचितात देवा न मृत्युलोका जन्म व्हावा मा।
वा।
अरे स्वर्गेर देव इच्छा करे जी आता जन्म ले सारू, आपणेन जन्म मळो, पण यार महत्व कळो कोनी।
जरूर।
महत्व कळो कोनी।
कोनी कळो।
भजन कीर्तन कशासाठी? तर माणसाला माणुसकी येण्यासाठी.
माणुसकी येण्यासाठी.
करा हे भजन सांभाळन। सुंदाबाई राठोड, सुलाबाई राठोड, 51 रुपया छोरी बापूर। अर्जुन राठोड, ग्रामपंचायत, हा, ग्रामपंचायत सदस्य हमारो भाऊ, 51 रुपया भेटा, भेटीबद्दल धन्यवाद। बळद करे दात घसेनी, करे आंघोळी करेनी।
हा, हा।
काही आनंदच मेरे सज्जनो, पण प्रिय चंद्रस्य चकोर मेघाचे मयूर वाटे तैसा भार आनंदाचा, ये जन्मे आनंद लो आनंद।
वा।
आणि आनंद लेसर भाई तमेन हमेन नर जन्म मळोच।
जरूर।
कोनी काई?
हा बनी।
पुन्हा जन्म छेनी, हनु बेशा करन गॅरंटी छेनी। हा, काही मजाच मेरे सज्जनो, आनंद लो संसार सदा आनंदच। पण लेतो आयेनी। दुधेर माई लुणी छ, पण काढतो
आयेनी।
छ छेनी। छ। आणि लुणीर माई घी छ।
छेनी।
लुणीर माई पण काढतो आयेनी।
घी छ। वा।
मासियो।
जरूर बोलो मत।
मासियो, थांबो, थांबो, थांबो। पिसा तो पण गचप गचप। दो, दो तम। हा, काई हरकत छेनी।
उसना ले ले।
असो तो की बोलो मत खाली।
हा।
बोले काई जाओ, तमेन एक दृष्टांत कूचू। हा, मग नेहमी नेहमी कूचू, एक वाय भुल्या छोरा रा। या तो छेनी वाय भुल्या।
हा, छेनी, छेनी।
नी मासियो। हे तो हमार समोर वाय भुल्या कूचू। अब वाय भुल्या छोरा जो याडी गुजर केला की बेटा काम कर, भुला जाव, वो काम कर, भुला जाव। और वाया वेगो। आणि वाया वेजार बाद छोरी चलेगी मायरेन और नवलेरी।
वा।
जन सासू केला, बेटा, दी दन रेस के लागून होट डिग्री आहे।
डिग्री आहे।
हा, माया जाळे माई नको नको मना गुंतू माया जाळी। माया जाळे माई वने की 8 दन प्रकाश भाऊ।
वा।
वो नवलेरी।
हा वनी।
जन याडी केला, बेटा, तोना दीस दन मेले ते केला, पण हेगी 8 दन तू जो के लागो।
चली जो के लागो।
छोरान के लागे आपली भेनेन मेल्या।
हा वा।
तमेन हाट कतेर छ?
मन ठार छे।
हा। भाई जको पिशी लेल तो भेन लार लार।
मंठा सरीके गामेर माई उतर गे बस स्टँड भाई भेन।
वा।
अन सावा फोन कीदो दाजीन ये वाय भुल्यान। दाजी कत छो? बोला घर मार भेन के लागो मंठान बेटी छ, मन होटो जायच अन मार भेनेन तू झल्ले जो।
वा।
जन याडी केला बेटा, तार नवलेरी के लागो मंठान आयो किस के लागो लिया। ई वाय भुल्यान मेली याडी। केन ले?
नवलेरी।
और नवलेरी।
वा।
अब जत नवलेरी बेटी टांडेर ऊपर, वतच उतर गो वाय भुले।
दिठोच कोनी।
आणि अब छोरी जो कोण येन देख लीधी। आणि थर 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 धुजे लाग। का?
काई करायचं रे, काई
मन 30 दन रखे लागे ते वेगेच, मन 8 दन रखे ते मारच के लागो।
मारच।
अब छोरी वर सामू निस्ता गुरगुर देख री, ई वाय भुल्या वर सामू गुरगुर देख रो।
हा बनी।
एक उई बोलेनी, ई बोलेनी।
दोई बोलेनी।
हानू 1 घंटा वेगो।
देख रे के नाही?
जन छोरी के लागी चिने एक मळकाव जो मुंडो करूच के लागो।
हा वा।
मार मन मार कोनी हसू मगो। हानू छोरी के लाग।
जरूर।
चिनेक हसू जो छोरी कीधी पण ई काई मळकाय नी, काई निस्ता गुरगुर देख रो वाय।
निस्ता देख रो और मुंडे सामू।
अब छोरी हिम्मत कीधी।
हा वा।
छोरी हिम्मत कीधी, अब मारा भाई काई हो कला, म पूछूचूच के लागो।
पूछूचूच के लागो।
जन छोरी के लाग, तू 1 घंटा मार सामू काई देख रो जो मन क।
क।
जन वाय भुल्या केरो तो म 15 दन पूर्वी कतरी
कतरी दिठो तो कला होतो।
जो हमने ना नरदेह मळो, तो हमार हन भुलारो छे।
हा बनी।
जो भजनेम पिसा तो, पण असो सांभळो। हा। एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीशी करुणा येईल तुझे। एक तत्वेती सांभळो, ई सांभळेवाळेती फळ वतराच छ, लेवाळेती फळ वतराच छ।
वा।
का की हाई तमार वेळ छ, हाई तमार समय छ, अन अतरा सुख छ, अतरा सुख। संसारेम सुख छेनी।
छेनी, छेनी।
संसार दुःख मूळा, चोहीकडे विंगळा।
वा, वा।
विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळा। केनी बोडी भांडच।
हा वा।
केनी बेटा सुद्धा देखेनी, केनी मालक पिनावच।
हा वा।
उ काई साधा त्रास काई?
वेलान परावार छेनी।
वेलान परावार छेनी, केरी छेळी भूक छ। म्हणजे संसार दुःख छे।
वा।
आणि ई सुख, ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही। ई संत संगतीचे काय सांगू सुख। हाई आता संत संगेर माई तमेन हमेन सुख छ।
वा, वा, वा।
आणि ई सुख आपणेन आताच मळच। स्वर्गेम छेनी, पाताळेम छेनी, आणि मृत्यू लोकुर माई हाई सुख मळच, सुख।
मळे।
कारण संत केला, जीवन कामी लगालो।
हाव।
नर देह ठालो पालो।
चालो।
चालो।
वा, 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 वा।
कतरा तरी येऊनी फरन आयचा। कारण भजन केरो छ।
हा।
लाखो येवनी फरताणी, फरताणी।
कतरा योनी? 9 लक्ष योनी वृक्षामध्ये घ्यावा, 10 लक्ष भोगावा पक्षामध्ये, 11 लक्ष योनी भोगावा जलमजी पाणी, 20 लक्ष योनी कीटकामध्ये घ्यावा, 30 लक्ष योनी पशुच्या घरी, 4 लक्ष योनी मानवा भीतरी. येर मन गणित आहे. आणि फरेरच महाराज, काही चुक्याला कोनी. हो, चुकलियावर मग फेरा पडे.
फेरा पडे.
आणि फेरा चुकाय सारू सत्संग करो माय बाप. काही आलो कोनी साथ अभी धन, दौलत, गाडी खूप कमाव, पण परमार्थ सामू जसे मन लगाव. जया परमार्थाची चाड, तेणे सांडावे लिगाड, सांडी मांडी परते टाकी, वासुदेव नाम घोकी. अरे सुंदर प्रकारे नरदेह फुकट दिनो भगवान परमात्मा, हम विसर पडगो. गर्भेर भेटतो जन काही ओन वचन दिनो वचन. बरी गई. सोहम माझे नाम ब्रह्मपुरी झालो, जगी विस्तारलो माझे मी. ओ my बाप, हाई पुन्हा पुन्हा जीवन छे, पुन्हा पुन्हा जीवन. लागो येडी फरदारी।
हो। ये सात्या वळंगा सारंग धरू सारंग म्हणजे भगवानेर नाम ल। हजारों काम छोड़कर भजन करना, 100 काम छोड़कर भोजन करना, लाखों काम छोड़कर स्नान करना। ये तीन काम न भोणो। आंघोळी कर लेणो, बाटी खा लेणो, बरोबर, आणि भजन करणो थोडा। भजन करस काई मनक्या? रातेरच के लागो, कीर्तन चाल रो मारो। म याडी हेतून के लागो, या भजन करो। सेन अधिकार छ।
हावनी।
यारे यारे लहान थोर, भलती नारी नर, सकळासी येथे आहे अधिकार। कलियुग उद्धार हरीचे नामे। लो मको को विठ्ठल। मुखेती केरो विठ्ठल, हातेती वजाव टाळी, टाळी करस पापेर होळी, खायेन मळस पोळी।
वा वा।
अतरा फायदो सरला।
से बाई विठ्ठल विठ्ठल केरी।
हो।
हावनी।
से बाई विठ्ठल विठ्ठल केरी, पण एक बाईर मालकेना विटल्यार।
इटल्यार। तू कशी निकत?
या तर कोणी विटके? से बाई विठ्ठल विठ्ठल केरी, एक बाईर मालकेना विटल्यान ऊ केरी, गोल्यार पप्पा, गोल्यार पप्पा, तारो सत्यानाश मको। ए रे गोल्यार पप्पा, कसे लाज छ? नाही ऐकिले गाईले गीत, धरिले लाज सांडिले हित।
वा।
लाज कसेन करणो की पापेती डरणो मनक्या।
जरूर।
भगवानेर नामेती काई लाजेवाळो छो या? तमेन अधिकार छ। सेन अधिकार छ भगवानेर नाम लेना।
वा।
कोटी रुपयारो शरीर दिनो छ, एक दन छोडन जाय।
जरूर।
तुम लाखो करो रखवाली हो,
वा वा.
तुम लाखों करो रखवाली, एक दिन पंछी उड़ जाए पिंजरा खाली.
वा.
हाई पिंजरो ठालो रेवाळो छ.
जरूर.
आणि बोलेवाळो हाई रग उड जायवाळो छ बाबा. किंवा तूने जो कमाया है दूसरा भी खाएगा, खाली हाथ आए बंदे,
खाली हाथ जाएगा.
वा. हाई धन कबीरेर छ, देह काळेर छ. हा, पण जसो आचो तमेन जत्रा आचो वागतो आवछ, आचो रेतो आवछ, हाच देही, हाच डोळा, पहा मुक्तीचा सोहळा.
वा.
कारण हाई भजन सांभळ नाही बाबा. तांडो छोटाच पण पिसा घाल दे रे.
घणे देत नाही.
मयाळू छ संतोष राठोड.
हा, चालू छे भाई देणगी संतोष भाऊ राठोड हेलस.